नमस्कार भावानो आणि बहिणीनो. अचानक काही बी व्हायला लागले, काही बी पाण्यात कमी जास्त झालं का जेवणात कमी जास्त झालं, काहीच मिळ नाही. सोनबाईचं लागलं दुखायला. तर पोराला म्हणलं होतं घेऊन जातो, म्हणलं आई मी नाही जात, म्हणला तूच घेऊन जा. तर प्रीतमचं बी लागलं दुखायला. हो काय काय व्हायला रे तुला?
सर्दी डोकं.
सर्दी डोकं लय दुखायले. तर ह्याला बी दवाखान्यात घेऊन जायचंय.
रात्री जेवलो नाही.
रात्री त्यांनी जेवण बी केलं नाही, हिचं बी लागलं दुखायला. कारप माझं तिकडंच राहिलं असं नाही ना. चल असं दे, चला बरं, चला चला बसा. चल रे त्या तिकडं घे गाडी, ये लवकर चल. झालं आता तिकडं भराय गेले तर आमच्या मालक तर इतके चिरडून बोललेत मला, म्हणले तिथं सकाळपासून काय काम केलं नाही, आज सकाळपासून काय ध्यानच लागलं नाही. सुनबाईनं काय पोट धरून बसली आणि ते पोरगं सर्दीनं ती बी पालती पडली आणि ही बी पालती पडली, काय कारण झालं. आता पैशा पाण्याची तर लय अडचण चालली आहे. पैसा तर बघायलाच भेटाना गेलाय माणसाला. कामाला आहे गावाकडं असलं की जवळ हे असतंय, मुकदमान दिलेले पैसे असते ते ते गावाकडेच खात होतो आणि आम्ही इकडे येतात काम करायला. आता पैशा पाण्याची इतकं हाल चाललं की तसलं हालच ना. आता दोघायला जाणार आहे सरकारी दवाखान्यात घेऊन अंकलीच्या. शर्ट सध्या काढीत नाही आता, कामाचा शर्ट तसंच आहे अंगावर. जाऊ दे, काय ओळखणार नाहीत का ते तिथं गेल्यावर? ओळखायचे नाहीत का मला? होय ना? हो चल चल पोरी चल. पोटात दुखायले बघा तिच्या, सगळी गळून गेली या. तुझ्या बहिणीचा मुलगा बस असंच तुम्ही माहिती अरे आवडतो का बाबा तुला आम्ही? आव आवडतात का? चल तुझ्या काकालाच घेऊन जायचं होतं, पण तुझे दुखायले म्हणून तुला घेऊन जावं लागायला.
त्यांना का?
नाही तर इथं एकटीच दुखायला असतं का नाही, त्या दोघा नवरा बायकोलाच लावलं असतं. कुठं कुठं बघायलीस का तू? इकडे बघ ना. गाडी चांगला चालवते तसा पोरगा, हुशार आहे. लय वार लागाली कर.
हा.
बरं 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 बरं. आम्हाला कमीत कमी नाही म्हणलं तरी 5 किलोमीटर अंकली इथून अंकलीला जावं लागतं या. सकाळी ह्यो घरीच राहिला होता, ह्यो कोप्यावरच राहिला होता. त्याला फोन केला आणि म्हणलं बाबा तू एकटाच नको थांबू, म्हणलं पुरीचं दुखायला लागले, गाडी घेऊन ये. तर आता आमची महिना तर काय आम्ही आडी अडचणीला संग आणलेली आहे, त्याच्यामुळे महिनाला घेतला ना आला इथं संग. काही आमची महिना लय आडी अडचणीला काम करू. तिथं माझे फॅन आहे आणि फॅन बी केवढा मोठा आहे माहिती का? 4 वर्षाची पोरगी आहे ती, रोज मला ऊस तोडून जाता येताना टाटा करते अशी करू करू. मला बी तिला बघितलं की सवय लागली आहे टाटा करायची. जर एखादा माणूस असू, लेकरू असू, कुणी बी असू, जर आपल्याकडे बघून खुश होत असलं, आपल्याला टाटा करत असलं, तर आपल्याला टाटा करायला काय काय झालं?
पोरगला इकडून गाडी इकडं डाळकून आणि तिकडून तिकडं डाळकून करायला लागले. नीट चालव रे. तर भेटू दवाखान्यामध्ये. माया बी हात चालू ताटून चाललाय. कर ग बंद. कॉलेज आहे वाटतं रे इथं कोणाचं तरी.
स्कूल आहे.
हा.
स्कूल.
काय?
शाळा.
आला दवाखाना जवळ. जत्रा बित्रा भरली काय की? जत्रा आहे काय?
जत्रा आहे.
हो.
आता वापस येतो लगेच तुम्हाला सांगतो.
आता तुला इंजेक्शन द्यायला होते 4-5, तुला उठायच नाही आलं पाहिजे. मग कसा इंजेक्शन?
फरक देतो तसाच.
हा, फरक देतो.
जत्रात येतो बा.
पण जत्रातच येतो.
हा.
तिथून मला घ्यायचं होतं ना पोरा. आला दवाखाना.
त्याला जाऊ दे ना, पाय मोकळे करून थोडे.
काय ते पाय मोकळे, अरे दिवसभर पायच मोकळे येत ना.
तेव्हा इथं थांबला होतात म्हणून मी मला काय माहिती आणतो इथं.
असं होय.
तिथं नो पार्किंग दिली.
मला आता नो पार्किंग दिले. चल मग आपण पार्किंग करू.
तरी पार्किंग मधात लावतो.
चल नको राहू दे बाबा, चल इथं लाव साईडला.
कुठे तरी लावतो काय.
लाव लाव चल. तर मित्रांनो आलो आम्ही दवाखान्यामध्ये. का सरकारी दवाखाना आहे. आलो सुनबाईला घेऊन. आता बघू सुनबाईला काय काय सांगते तर बघू आता काय होतंय तर. बोलू त्याला.
बॅग मारायला लागली.
काय झालं?
उचलून द्या का?
लय करायला.
हो. येतो मी चालते. येईल माझं बाबा येता का बघा दोघांना.
आता नाही, आता नको, आता नको. गाडी भरायला चालू आहे आणि गाडी भरता भरता मालक लय बोलते मला.
हा.
गाडी भरायला चालू आहे म्हणते, गेली तिकडे दवाखाना दाखवायला आणि ती कुंकड गायब झाली म्हणते ना.
हा
त्यामुळे दुसऱ्या नेक्स्ट टाइम येऊ.
हा हा.
दाखवलं बघा सुनबाईला दवाखान्यात. कसं काय
इंजेक्शन दिलंय.
इंजेक्शन दिलंय?
हा, लय दुखायले अहो.
दुखायलंय का? लय दुखायलंय?
आज
दुखायले म्हणलं की इंजेक्शन द्या, दुखायले म्हणलं की इंजेक्शन द्या. आनंद लय उशीर.
लय उशीर इंजेक्शन.
प्रीतमला दिलं का?
त्यांना मी दिलं, विचारा ना त्यांची मजा.
प्रीतम इंजेक्शन दिलं का?
हा
कसं काय दिलंय?
लय भारी.
टोचलं का नाही?
व्हिडिओ व्हिडिओ करायचे तुम्ही.
हे काय मगाचा व्हिडिओ केला की आपण ताई.
हा हा, केलंय ना वा?
बघा हे आपले फॅन आले, आपण दवाखान्यात आलो, दवाखान्यात भेटाय फॅन आले आपल्याला.
Thanks. आम्ही तुम्हाला हे करायला आले या, भेटायला आले या.
भेटायला आले. बरं बरं बरं.
तुमचं हे करायला लय छान वाटलं तुमचं.
बघायला, व्हिडिओ बघायला.
व्हिडिओ बघायला मस्त वाटलं नाही म्हणताना आलो.
बरं बरं, चला दाखवलं जरा. मुलं पोरे सुनबाईच्या पोटात दुखायला लागले होते, लय पोटात दुखायला लागली होती.
होय हा.
म्हणलं कशाला टाइम.
का राहिलंय राहिलंय का काय?
हां नाही नाही, तसं काहीच नाही, तसं काही नाही.
नाही.
काल बाजरीची भाकरी खाल्ल्या होती तुकडे, त्याच्यामुळे झाले तसं.
हा हा. झालं व्हय.
तसलं काय नाही अजून.
या मग.
होय होय.
वहिनी तिथंच ठेवून आलो त्या चिट्या पिट्या.
कोणाला चिकन दिवस आल्या त्या
लवकर द्यायला नाहीत मग तिथंच ठेवून आलो.
ध्यानी श्री साहेब पोरगी, त्यांनी लवकर दिल्याच नाहीत. बस बाई बस, चल. आणलं ना जाऊन तिथं आहे तर ध्यानात आले, पडात आल्यावर ध्यानात आलं असतं तर हा मग काय डबल वापस यावं लागलं तुला जायला.
मग राहिल्या.
ते काका असले बोलणार आहेत मला. सकाळपासून कामच नाही केला, ऊस बी तोडला नाही. मोळ्या बांधल्यात किती माहिती का? दोन ऊस तोडले किती माहिती का? दोन मोळ्या आणि दोनच ऊस. भया बी असला बोलव तंगत लय तोडलं तिकडे जमणार नाही. हा हा म्हणती लगे. इथं बघायला जाऊन येते का बघा बघ मग.
आता.
हा आताच कवा मग तेवढं 2 मिनिटात जाऊन ये. चल उतर उतर पटकन उतर. चिठी काढून जाऊ देत असले तर मग आज माघारी पळून यायचं. चल. तर मित्रांनो माहिती काय, इथं एक मंदिर भारी आहे काय महादेवाचं हे, तर लय भारी दिसायला लागले. मधात जर त्यांनी जाऊ दिलं तर जायचं, नाही जाऊ दिलं का नाही येतं मग माघारी. काय करावं, आपल्या नशिबात नसल्यावर काय करायचं. चिठी काढून जाऊ देतात असं जाऊन देतात बघायला. प्रत्येक वेळेस जाताना का नाही त्याच्यामध्ये हे असतं या. चप्पल इथंच बाहेर सोड देतं, असं जाऊ देतात का पैसे पिसे घेतात? बघायला आहे ना मस्त मला. ते काय आहे तुम्हाला सांगा बरं का. बघा असलं भारी आहे हो का. तुम्हाला असले कॅमेरा दाखवायचे पुढच्या.
लय भारी आहे नाही.
काय कसं आहे प्रीतम? मी अरे इथं प्रत्येक वेळेस आले मी, पण हेच आहे काय रे.
लय मस्त आहे इकडं.
अरे शेताची नाणी, शेताचं दाखवायला लागलं अरे.
इकडं बघा.
हे आहे ना, हे बघ ना, हे शेत आहे. त्या शेताला राखून बाय आहे दोन, सगळं हे आहे रे.
नाही फोटो काढा ना.
हा फोटो बी काढू, सगळंच काढू. प्रीतम धर.
धरतोय हातामध्ये आता हे.
पुंड तिकडं नारळ.
तर तुम्ही आला होतात का इकडं कधी? मी आले होते, मी 2-3 वर्ष झाले इकडे येते, पण असं उघडं कवाच नसतं या. पण आज बघायला आलो माहिती का, इकडं दिसलं उघडं म्हणून आज दवाखान्यात दाखवलं होतं आदितीला आणि आम्ही घुसलो तिकडं. आमच्या तिकडे घरचे आहेत त्या घुसतो होणारे लयच मारते, त्याच्यामुळे पटापटा बघूया. इथं काढ फोटो आदितीचा, माझा काढ फोटो. असं का दिसतेत का? दिसते सुन बाई इकडं. दाखवायचं हे लय भारी दिसायला बा. सगळी सैना जनता हे बघ की बघ सगळं दिसायला लागले. हो तळ बनवायला चाललेलं आहे समुद्रामध्ये.
काय करायला?
एवढं समुद्रात ये प्रीतम, पुढं पुढे ये. हो की ओली आणि हनुमान ये इकडं कर किंवा इकडं. हे कोण आहे तुम्ही ओळखतात ना? कुंभकर्ण. या अहो ऐक की प्रीतम, मी त्यांचं नाव सांगितलं मला माहिती म्हणून, पण हे काय मला माहित नाही.
हा.
बापरे, ह्यांना तर ओळखीतच असताना.
ಕುಡಿಯೋದಿಲ್ಲ ನೀರ.
हे काय राम आणि हे कोण आहेत? रावण. ह्यांना ओळखायचं काही हे नाही.
ಹಂಗೆ ಕುಡಿಕ್ಯ.
चला चला, आम्हाला बघायला काय?
तुम्हासनी बघायला बघ आमचं पोरगं. रील्स बघतोय त्यो.
ये रे ये. खरं?
हा.
अरे हे दाखवलं खरं?
नाही.
पलीकडून घे ना तिथून. होय बोला की ताई. हा
आई तर बोलले भारी.
इकडं बघता बघता इकडे बघितलंच नाही ना.
चला होगुन बा.
किती भारी. चला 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 चला, आज बघायचं आपल्या इकडं. चला, गडबड आहे म्हणून आपल्याला मला जाणार आता गर्दीमुळे. चला, शाबू खायचा का आदिती? ये इकडं इकडे की उपासवाल्याला शाबू. बाय. चला बघत बघत जाऊ, खात खात जाऊ. तेच ना गं.
येडे
ಪ್ಯಾಕ ಮಾಡಿದಾರ.
मी असं पाया पडते येडे घालून दर्शन.
ಹುಡುಗರ ಅಂದ್ರ ಬಿ ಬಂದ್ರ ಅಟ್ಟ ಇದ್ದಾರೆ ರೈತರಿಗೆ.
चला रे, चला चला. गाडी भरा काका तिथं आहे, त्याला बोलत नाही आपल्याला. हे दाख पिक्चर बघा हे. भरला ना आपल्या परत घरा. इकडे बघ निशीन कसं भारी दिसायला. काढायला की
इथंच आली असं काढ की नाही.
ते काय काढायला की.
काढायला बरी आहेत मग.
होय.
कुठं सोडायला?
तिथं अंकली मध्ये
नाही, तिथं गेल्या बाहेर आता फेकून द्या ना.
आपल्या हातामध्ये घेऊन जाऊ. आणि इकडे मी देते, घेते तुझ्यापासून.
थांबा 2 मिनिटं. बघू द्या इकडे.
पप्पाला मारतो ना तुला
कवळ ना तिथे.
है ना?
हम्म.
नाच मारायचे.
हम्म.
पप्पा काय म्हणते? दाखवून जरा इकडे.
कसलं भारी आहे बघा ना हे.
हो, पिक्चर मध्ये माझ्या माझ्या हनुमान दारात बसलेली आहे.
हा.
इकडे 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 तिकडे. तू असं खा मग मी आता. चला आता जायचं
हम्म.
नाही गेलत ना तर काका आपल्याला इथे येते बोलवायला. जीवाला समाधान वाटलं माहिती का? सगळीकडे फिरून इकडून तिकडून बघितलं आणि बघता बघता इथं बी बघा मूर्ती बघितली. साक्षात गौतम बुद्धांची सध्या मूर्ती आहे इथं बघण्यासाठी. खरंच लय भारी वाटलं बरं का बघून. तुम्हाला कसं वाटलं तर नक्की कमेंटमध्ये सांगा. चला येतो मग आम्ही. काकाने तिथं गेलं की ऊस घेऊन मागं लागलं पाहिजे. नाही रे, काकाने तिथं गेलं की ऊस घेऊन मागं लागलं पाहिजे. मी तर घडणारच नाही, मी आज पळन लय. काय तुमचं दोघाचं दुखत आहे, तुमचं बघा कसं आहे तर आता
मी म्हणेन पप्पा काय मारायचं ते मारा, मी एका जागेवर बस.
एका जागेवर बसतील.
तसं तर मला पप्पा हाणणारच नाही तर.
मग मी पळाली म्हणून माझ्याच मागं पळत येईन मग. थांब तुला बघतो म्हणते. तुमच्या गोळ्या जपून ठेवल्यात का?
त्यांना गाडी भरली असं ते.
गाडी भरली असं मग
गाडी
हा.
गाडी भरली मग तर असले गरम होते बाबा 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 बाबा, कसलं गरम होत ना.
भरली बी असं बार का मुद्दाम पळतीवर हा.
पळतीवर. अगं आलो तर आपण किती वेळ झालाय आधी ती काय आहे का त्याला काय आहे?
फास्ट.
काम करणाऱ्या माणसाला काम करीतच राहते माणूस ते.
इंजेक्शन
इंजेक्शन दुखायले गेल्या का आता गोळ्या खायच्या बरं का,
हा.
इंजेक्शन इंजेक्शन कोल्ट किती भारी देतो.
बरं का बरं का. हा हा भारी दिलंय का नाही?
लय मोठे इंजेक्शन एका जा एक कोणा घेत नाही.
एकदा सुंड व्हायला चालू झालं का नाही मग कळतंय मग. वाटत कशी तर ट्रॅक्टर आपल्याला आडवे,
काय करणार ते रस्त्याला काय
त्याच्यामुळे असं कवा उभं राहायचं बरं का वाघा लांब, काय वेळ असं असं लांब उभं राहायचं.
मग काय ते
खायला नवीन नवीन असं गाडी याच्यामध्ये
अर्धा अर्धा तास नवीन घेतली होती.
नवीन घेतली काय?
त्यांचं सकाळपासून ते हात लावला नाही, ते काहीच केलं नाही.
अहो मालक तोडलंय म्या, मोळ्या बांधल्यात.
काय तोडलं रे तुला?
काय तोडलंच म्हणजे तुम्हाला माहित काय तोडलंय म्हणजे?
काय तोडलं सांग बरं. हा, कुठे तोडलंस का सांग बरं.
ती पात ती हर तुमच्या शेजारची मैच पात आहे किती
किती काय बघ ना आता.
किती माप बरं मोळ्या बांधल्या असल्या तुम्ही तर
किती आहे माप? किती बांधल्या का त्या माणसाने तिथे तोडल्या का आणि इथून पाच लावून दिली एवढी.
किती बांधल्यात मग आता त्या माणसाने मायावरलं तोडलंय ना,
आता त्याला उद्या बी बोलू तोडायला.
त्याचा फोन नंबर घ्यावा लागेल मग.
ठीक आहे. ए, ए.
आव
नाही, ते आता कुठे जावं.
<laughs>
ए, मागे गेले हा काय, इकडे या, इकडे या लवकर.
तुम्ही बघायला लागलो आम्ही तुमचे नाटक काय काय म्हणतात म्हणून.
नाटकावाले इथं बाहेर वाचले आता काय सांगायचं.
मग तुम्हाला म्हणतो ते वाहतुकीचा फड घेऊ नका घेऊ नका, तर लय घेतला तुम्ही वाहतुकीचा फड.
तुला बी नाही का पाहिजे ना, 8-10 हजार.
हो मला नोटा द्यायला मला कवा दिल्या आता? खाल्ले की तुम्ही वडापाव आणि काहीतरी पाव.
मला तर माणूस.
ते बघ उभा कर रे बाबा इथंच. ए अरे इथंच उभा कर की बाबा. P P P P P P चल. कसली मालकाचं रिॲक्शन, फायरिंग शिवी आहे लगेच. काय म्हणले आदिती, काय म्हणले?
हा. आम्हाला म्हणले.
अरे कशी न्यायला कुठून? अरे मला कुठून नेल ती? अरे हा हा अरे मॉडर्न का काही गरीबाचे आहे ते. पुन्हा इथून आपल्या टकुऱ्या उचलून न्यावं लागेल बैलगाडीमध्ये.
त्याला तिकडून आणा येत नव्हती वाजी सफाईने. त्याला गाडी देऊ नका रे डबल हातामध्ये. ए, चल पुरी, आता असं काम करायचं, खाना खानाच गोळा काय. आहो आहो, सगळ्या मोळ्या बांधून आल्या. अरे हाताने मोळ्या बांधून आल्या.
असा एक पट्टे आल्यापासून एक सुई बी घेतली नाही मी, एक सुई बी.
कसं आहे कसं आहे आले तसं?
सगळे दवाखान्यात दोन सगळे भंडी सहित आली. ए निंगी, तुला तर सुया लावला सगळे तुझ्या ढुंगणाला गोळ झाले.
कसं आहे कसं आहे? लय बोलायला होतात काय? आ
बा कोणी म्हणा हो,
आवाज आहे ना गेला आता. मुळी टुकर म्हणून आहे ना का आवाज?
तुला सुया लावला वरून पाणी टाकलं, खालून ते फवारा कसा जातोय, झाडाला पाणी द्यायचं. अरे दादा पुढे सर दादा.
दोन भराच्यात रे, दोन पटकून भरा पुढे सरकून.
मावशी, मी पहिला सांगतो, आम्ही चांगलं यायलाच पाहिजे.
बोला की दादा. हा येते की चांगलं येते की काय?
हा.
<laughs> येत येत येत. चला रे चला ना, टाइमपास करू नको, चल रे.
अच्छा, त्याला तर इतक्या सुया देऊन आणल्यात, ते पाणी द्यायचं नसतंय वरगळ्या
अरे इंजेक्शन दिलं कसं करतोय? उई म्हणलं उई.
वगराळ्या नसतंय का पाणी द्यायचं
हा
आपण शर्ट घालून देतो.
ते तसलं
कापत येत राहत तू तू निबर पोरा. हे सांग.
ते जाऊ दे ना, सोड बाबा, आलं तर करू दे काम आम्हाला.
ताकद आली का बघू दे ना.
अरे 12 वाजले तर एका गाडीला कुठे त्या बाप.
आली आली ही आता बोलायची वाली.
बघा तर मामा, लय वाहतुकीचा फड लागला बघा.
हा, हे वाहतूक वाट नाही.
हा
बरोबर जाणार आहे, गडबड आहे. हा हा, भरल्या जाणार आहे. आता पटापटा टाकवा. आता माणसं सगळे आले, ताण घेऊ नका. बांधतात आता फटाफट. चला, एक तर भरली.
तुम्ही काय बोलायला होतात फोनवर मला सांगा बरं. लावा बरं ताकद आता बोलायची, लावा ना.
नका नका, चल. बांधणं होते.
भांडणं होते मोळ्या बांधायला येऊ होय. मला लय शिवाय दिले त्यांनी, आता मोळ्या फिळ्या काय बांधणार नाही काय नाही मी.
ते इथं अडका म्हणतो तुला सकाळीच म्हणलं होतं त्यांनी, माझी परी मी सगळ्या माया बांधल्यात महावडली एक.
तुम्हाला कोण बांधा म्हणले एवढं की
आमची माय पुन्हा वाट.
आता कायच करावा,
काय करावं मग?
ह्यालाच म्हणतात संसार.
कशाचा संसार रे?
मी नसल्यावरच बरं तुम्हाला सुधरत या. लेकर कोण नाही लय मोळ्या बांधून घेतले बाबा. हाव
अरे हेच तुम्ही हेच वर आणि हेच तोडम्या बोळ्या बांधल्यात.
आणि माझ्या लेकराने दिव्या दिव्या काय म्हणालीत पप्पा?
खप खप खप.
मालक लय गरम झालते, कसं तरी घुलवलं त्यांना व्हिडिओ बंद करून. पुन्हा मग जरा गोड बोलायला लागलं ना, तर तुम्ही तर ऐकले फोनावर कशी बोलायला लागत आहे, आम्हाला असं झालं आणि तुम्ही काय करला तर. बरं मला काय काळजी नाही होय, तिथं सलाईन लावून बसायला.
अहो हिला लय उसानं मारली, पण आता उगं बडबड करायला तुम्हाला सांगायला मग.
काय
लय उसानं मारलंय, काय सांगावं.
नाही मारलं तेवढं पाप करीत नाहीत मालक, बोलले तेवढंच आहे समाधान, पण मारहाणी करीत नाहीत मला. लग्न झालंय असं नाही, ते म्हणजे तुला हाणून मला मी कुठं पाप फेडू, त्याच्यामुळे मला मारीत नाहीत काय नाहीत, बोलले ते तेवढंच बोलत येतं. चला तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.
हे इकडे बघ म्हणे.
आव.